नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचा तरी या गोष्टीवर विश्वास आहे का मला सांगा. बघा बच्चू कडू काय म्हणतायत.
का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो 30 जून 2026च्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होते, तर तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे? त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे.
बच्चू कडू काय म्हणतायत की आम्ही तारीख घ्यायसाठी आलो होतो.
आता तरी
साहेब, 3 दिवसापासून लाखो शेतकरी नागपूरमध्ये जमा झालेले होते, रस्ते पॅक झालेले होते, लोक आपली स्वतःची तहान भूक विसरून स्वतःच्या पोटाला चिमटा काढून कुठून तरी पैसे उसने काढून नागपूरमध्ये जमलेले होते. ते कोणती तरी तारीख घोषित करण्यासाठी नव्हते जमलेले. म्हणजे आता बच्चू कडू म्हणताय की तारीख घ्यायसाठी आलो असतो, तर 30 जून 2026 ही काय तारीख आहे? उद्या जर देवेंद्र फडणवीस यांनी 30 जून 2027 ही तारीख दिली असती तरी बच्चू कडू असंच म्हटले असते का की आम्ही तारीख घ्यायला आलो होतो, बघा बघा त्यांनी 30 जून 2027ची तारीख दिलेली आहे. अरे कोणाला उल्लू बनवत आहात तुम्ही? 30 मार्चला बँकेचं आर्थिक वर्ष संपतं, बँका शेतकऱ्यांच्या त्याच्या आधीपासूनच मागे लागतात, तारण दिलेल्या गोष्टी जप्त करतात, घरावर जप्ती आणतात, अजून काय काय तारण ठेवलेलं असेल, वाहन असेल किंवा शेती असेल, त्याच्यावर कारवाई करायला बँका सुरुवात करतात. आणि 30 मार्चलाच सगळे शेतकरी हे कर्ज भरून टाकतात, कोणीच राहत नाही. आणि मग सगळ्यांनी जर एकदा कर्ज भरल्याच्या नंतर 30 जूनला तुम्ही कोणाचं कर्ज माफ करणार आहात? तुम्ही कोणाला उल्लू बनवत आहात? आज ज्या सोशल मीडियावर पण लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत, तुम्ही बघा, मी ते शेजारी लावते आहे, लोक पण म्हणतायत फसवलंय, कितीला हे विकले गेले, ह्यांनी काय केलंय, या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे किती मोठी आशा ठेवून लोक आले होते. काही लोक म्हणतायत की हे बच्चू कडू ते गुवाहाटीला गेले होते जेव्हा पक्ष फुटला, पक्ष फोडला देवेंद्र फडणवीस यांनी, 2 पक्ष जे फोडले तेव्हा गुवाहाटी आणि सुरतला गेले होते हे बच्चू कडू. त्यामुळे लोक म्हणतायत की ते गुवाहाटी रिटर्न आहेत, एकदा विश्वासघात झालेला आहे त्याच्यामुळे परत विश्वास ठेवायचा की नाही, हे असं होतं. म्हणजे मी हे म्हणतेच आहे की ठीक आहे, बच्चू कडू यांना खरोखर शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत तळमळ आहे, त्यांनी तेव्हाही उपोषण याच्या आधी केलेलं होतं, त्यांनी एवढं मोठं आंदोलन उभं केलं, ही सगळी जी तुमची तळमळ आहे ना, तर एवढा सगळा लढा लढून ते म्हणतात ना की युद्धामध्ये तुम्ही जिंकलेले आहात आणि तहामध्ये हरून गेलेले आहात. तर काही लोकांना असं वाटतं की नाही बाबा ते तिकडून आलेले, एकदा विश्वासघात झाला तर परत विश्वास कसा ठेवायचा. खरं तर माणसाच्या स्वभावामध्ये किंवा विचारांमध्ये बदल होऊ शकतो, पण तुम्हाला त्या कसोटीवर उभं राहायला खूप मेहनत घ्यावी लागते. आणि बच्चू कडूंनी खरं तर या स्टेजला, म्हणजे इथं फक्त बच्चू कडूच नव्हते, अनेक लोक होते जे काल मुंबईला गेले होते. अजित नवले आहेत. खरं तर या सगळ्या चौघांपैकीही सगळ्यात जास्त विश्वास कोणावर ठेवायचा तर ते अजित नवले यांच्यावर, कारण की ते कुठल्याही गोष्टीची तडजोड न करता सरकारसोबत वाटाघाटी करू शकतात. आणि परवा म्हणजे कालची जी रात्रीची बैठक झाली, जी जवळपास 2 ते 2.5 तास चालली, या बैठकीमध्ये सुद्धा अजित नवले जे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आहेत, हेच देवेंद्र फडणवीसांना वारंवार उत्तरं देत होते, क्रॉस करत होते, असं नाही असं, असं नाही असं करत होते. एकदा दोनदा त्यांची बाचाबाची पण झाली असं म्हणतात की फडणवीसांना राग आला की तुम्ही मला शिकवताय का म्हणून. तर अजित नवले होते, रविकांत तुपकर होते शेतकरी नेते असलेले, राजू शेट्टी होते आणि बच्चू कडू होते, हे होते आणि इतर अनेक लोक होते, म्हणजे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री असलेले आपले अजित पवार आहेत किंवा इतर अधिकारी सुद्धा होते, देवेंद्र फडणवीस होते. या सगळ्या या बैठकीमधून संध्याकाळी काय लक्षात आलं हो? 10:30 वाजता ट्विट येतं का 30 जून 2026ची तारीख दिलेली आहे. 30 जून 2026 काय थट्टा लावलेली आहे तुम्ही. इथं त्यांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला केवढ्या तारखा द्याव्या लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला हे पण हिशोब देणार आहे की हेच सरकार उद्योगपतींचं कर्ज कसं सटासट माफ करतं, अदानी आणि अंबानीचं कर्ज यांनी कसं माफ केलेलं आहे हे तुम्ही बघाल ना तर तुमच्या लक्षात येईल. 16 लाख कोटी रुपयाचं, 16 लाख कोटी रुपयाचं कर्ज यांनी माफ केलेलं आहे यांच्या मित्रांचं. याशिवाय गेल्या 10 वर्षामध्ये बँकांनी 10 वर्षामध्ये जवळपास 12 लाख कोटी रुपयाचं लोन वीव केलेलं आहे, म्हणजे लोन माफ केलेलं आहे. याशिवाय हे जे आहे अदानी ग्रुप, ह्या अदानी ग्रुपचं काय केलेलं, अदानी ग्रुपनं ज्या कंपन्या विकत घेतलेल्या होत्या त्या कंपन्यांवरचं 96%, 96% कर्ज हेअरकट केलेलं आहे. 96% हेअरकट म्हणजे काय माहिती आहे? जिथे 100 रुपये भरायचे आहे तिथं फक्त 4च रुपये भरायचे, 96 रुपये त्यांचे माफ. अशा प्रकारे हजारो कोटी रुपयाचं कर्ज यांना उद्योगपतींचं माफ करता येतं. 16 लाख कोटी रुपयाचं कर्ज यांना मोठ्या मोठ्या उद्योगपतींचं माफ करता येतं. यांना 2-2 रुपयात भाड्याने जमिनी देता येतात. तुमच्याकडे सरकारकडे पैसा नाही आहे ना, एवढे जे मोठे उद्योगपती आहेत ज्यांना तुम्ही छोट्या 1-1 2-2 रुपयाला जमिनी देता, त्या महागानी द्या, त्यांच्याकडून पैसा वसूल करा आणि तो पैसा इकडे लावा ना. लावता येऊच शकतो पण इच्छाशक्ती नाही आहे. आणि आज जे म्हणजे शेतकऱ्यांसोबत त्यांनी केलेलं आहे, हे म्हणतात की 30 जून, अरे जनतेचा विश्वास नाही आहे. लोकांच्या कमेंट्स बघा, फसवलेलं आहे वगैरे. विश्वास का नाही आहे? माझ्याकडे तुम्हाला मी इथं मॅनिफेस्टो लावून देते. मागच्या वर्षी नोव्हेंबरला इलेक्शन झाले, त्या इलेक्शनच्या 8 दिवसाआधी यांचा जाहीरनामा आला होता. त्या जाहीरनाम्यामध्ये तुम्हाला इथे दिसत असेल, 2 नंबरलाच दिलेला आहे. काय? शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी, शेतकरी सन्मान निधी 12,000 रुपयांवरून 15,000, शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी. पहिली हे होतं की लाडकी बहीण, लाडकी बहीण तर आधीपासूनच सुरू होती, नवीन काहीच केलं नाही. म्हणजे तुमचं सरकार आल्यापासून तुम्ही स्वतःहून काहीही नवीन केलेलं नाही आहे. शिवाय फडणवीसांचं हे वाक्य परत एकदा तुम्ही ऐका.
की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा. पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना.
पुन्हा सरकार आलं. अहो साहेब, उद्धव ठाकरे यांचं सरकार आलेलं असताना त्यांनी पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं होतं. खरोखर जर का हे राज्याचे नेते असते ना, तर कुठल्याही राज्याच्या नेत्याला इतकं कळतं की माझ्या राज्याची 50% जनता ज्या शेतीमध्ये आहे, आज 50 नाही 55% लोक शेतीवर अवलंबून आहे. ह्या 55% लोकांना जर राहत मिळाली ना, तर हा राज्य, या राज्याची इकॉनॉमी वाढेल, बाजारामध्ये तेजी येईल, लोक खरेदी करतील, त्याच्यामुळे इकॉनॉमी वाढायला हातभार लागेल, उद्योगपतींना पण त्याच्यामुळे फायदा होईल. पण ही समजच त्यांना नाही, त्याच्याशी समज असली तरी त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. कारण की काही गरजच नाही आहे ना, महाराष्ट्र पुढे गेलाच पाहिजे. गुजरात जातोय ना पुढे, गुजरातला उद्योग जात आहेत ना, मग त्यांना महाराष्ट्राशी काही घेणं देणं नाही आहे. उद्योगपतींना हे लोक कितीही गोष्टी माफ करू शकतात. हाताच्या बोटावर मोजणे इतके उद्योगपती आहे ज्यांचे हे लोक कर्ज माफ करतात. आणि आज जेव्हा शेतकरी म्हणतो कर्जमाफी, तर पुढच्या तारखेच्या तारखा दिल्या जातात. यांच्या कोणत्या शब्दावर विश्वास ठेवायचा हो? हे म्हटले होते की विदर्भ वेगळा झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही, केलं लग्न. फडणवीसांची गोष्ट करते मी. यानंतर ते म्हटले होते की म्हणजे अजित पवारांसोबत आम्ही कधीच जाणार नाही, नाही नाही नाही, अजित पवारांसोबत कधीच जाणार नाही. जाऊन बसले, त्यांना उपमुख्यमंत्री केलं. हे जे जे काही बोलत होते यांच्या कोणत्याच गोष्टीवर विश्वास ठेवण्यासारख्या नाही आहे. मला लागल्यास तुम्ही जर का असतील ना तर खरंच कमेंट करून सांगा की नाही मॅडम, हा शब्द त्यांनी दिला होता आणि हा पाळला म्हणून. लाडक्या बहिणीला 2100 रुपये देणार होते वाढवून, 1500 रुपये आहेत आता. मी म्हणत नाही लाडक्या बहिणीवर खर्च करा, यांच्याकडे जाहिरातींवर खर्च करायला एका योजनेची जाहिरातच 200 कोटीची करतात. हे जाहिरात कशाला करावं लागते? लाडकी बहीण योजना आहे, गावागावात लोक आपोआप लोकच त्याच्याविषयी बोलत असतात, जाहिरात कशाला करावं लागते? तुम्ही स्वतःच्या जाहिराती करता. सरकारच्या पैशातनं मागच्या महिन्यातच 21 लाखाच्या बेडचं त्यांनी टेंडर काढलेलं होतं, बेड आणि सोफा 21 लाखाचा लागतो का?
फडणवीसांच्या घराला, त्या सरकारी बंगल्याला. तर हे जे काही आहे याच्यावरून शेतकऱ्यांना खरंच समजून घ्या, यांची नियत शेतकऱ्यांना मदत करण्याची दिसत नाही. आता निवडणुका आलेल्या आहेत, यांचे नेते बाहेर म्हणतील हां हां बघा बघा आम्ही कसं केलं, कर्जमाफी केली, असं केलं, तसं केलं, क्रेडिट घेतील. बिलकुल त्यांना म्हणा जेव्हा होईल कर्जमाफी तेव्हा आम्ही पाहू. 30 जूनपर्यंत यांचा पक्ष कोणता आहे लक्षात ठेवायचं. काहीही झालं, विरोधी पक्षातले तुमच्या घरी आले नाही, तुमच्या गावात आले नाही, दूरदूरपर्यंत आले नाही, तरी यांना मतदान करू नका. यांचे खूप तुम्ही हाल पाहिले. शाळा बंद करतायत, शेतकऱ्यांनाकडे यांचं लक्ष नाही आहे, कुणाचकडे यांचं लक्ष नाही. हे आणि यांच्यासोबत असलेले जे कोणी पक्ष, जे कोणी फ्युचरमध्ये जातील, लोक म्हणायला लागले बच्चू कडूंचं स्कोअर सेट करायसाठी यांनी हे केलेलं आहे. बच्चू कडू आता आपले उमेदवार सोडणार, आपल्या पक्षाचे उमेदवार सोडणार आणि जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका लढणार आणि जिंकून येणार आणि काही दिवसानंतर ते तिकडे जाऊ शकतात. कारण लोकांचा खरंच विश्वास राहिलेला नाही. या कमेंट्सवरून तेच दिसतं आहे. या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे शेतकऱ्यांसोबत. ही जी काही जर इथून पुढे आता हा दगाफटकाच आहे, हा मला नाहीच वाटत, म्हणजे मला खरंच गॅरंटी नाही आहे. दिवाळीपर्यंत हे पहिल्यांदा काय म्हटले होते, दिवाळीपर्यंत आम्ही मदत पोहोचवू. पोहोचली का मदत? दिवाळी होऊन गेली. शब्द काय दिला होता? दिवाळीपर्यंत. खरं तर दिवाळीला तेव्हा पण 15-20 दिवस बाकी होते. एखाद्याने तेव्हाच दिलं असतं, नाही दिवाळीपर्यंत देऊ म्हणे, 15 दिवस लागत नाही का म्हणे. दिवाळीपर्यंत किती दिलं हो? 31 लाख कोटी मंजूर केलं होतं, 8,000 कोटी दिलं म्हणजे किती हो? 1% पण नाही. आणि हे काय म्हणतात आता की आम्ही आता पुढच्या 90 दिवसामध्ये देऊ. अरे काय मूर्ख समजले का तुम्ही? विचार करा, एखादा माणूस कर्जाच्या ओझ्यामध्ये आहे, त्याला खरंच खायला प्यायला काही नाही आहे, कर्जच काढावं लागतं प्रत्येक गोष्टीसाठी. आणि त्याला तुम्ही म्हणाल की बाबा 6 महिने थांब, तो कशाच्या आशेवर 6 महिने थांबेल? कुठून आणणार आहे? काय माती खाऊन जगणार आहे का तो? आणि फडणवीसांना अर्थशास्त्र कळत नाही. परवा म्हटले की कर्जमुक्ती देऊन काय होतं, बँकांचाच फायदा होतो, शेतकऱ्यांना फायदा होत नाही. अरे बाबा, त्या बँकावाले जे शेतकऱ्यांच्या नरड्यावरून बसतात ना कर्जमाफी करून घे म्हणून, त्याची जमिनी जे लुटून नेतात, जमिनीवर सगळी हे ॲक्शन सुरू होतात, या गोष्टी थांबतील ना? कोणी काय आपलं बायकोचं मंगळसूत्र ठेवलं असेल बँकेमध्ये, काही ठेवलं असेल, त्या गोष्टी सुटतील की नाही? पण फडणवीसांना मला असं वाटतं की याच्यातलं इकॉनॉमिक्स पण कळत नाही, किंवा मग जे त्यांचे अंधभक्त गोबरभक्त बनवलेले आहेत त्यांना समजावून सांगण्यासाठी हे एक आहे फालतूचं लॉजिक, जे की ते फक्त त्यांचे अंधभक्त सुधरून समजू शकतात असं मला वाटतंय. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.